हर्षद व त्याचा भाऊ प्रथमेश यांनी सोमवारी दुपारी शेतात जाण्याचा हट्ट धरला. आईने जेवून जावा असा आग्रह केला, परंतु त्यांनी ऐकलं नाही. जेवणाचं ताट ओलांडून ते घराबाहेर पडले आणि काळाने त्यांच्यावर घाला घातला. असं पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सचिन पाटील हे दौलतनगर इथे पत्नी गीता आणि दोन मुले असं कुटुंब गुण्या गोविंदाने राहतात. हर्षद दहावीच्या परीक्षेत 66% गुण मिळवून पास झाल्याने कुटुंबात आनंदाचं वातावरण होतं. सोमवारचा दिवस मात्र या कुटुंबासाठी अक्षरशः काळ बनून आला. वेळ दुपारी 2ची. हर्षद आणि प्रथमेश यांची पोहायला जायची गडबड सुरू झाली. तशी तयारी त्यांनी केली. सोबत कपडे घेतले. स्वतःकडे कुठले वाहन नसल्याने चुलत्याची दुचाकी मिळवली. सोबत मूळचा असळस तालुका गगनबावडा येथील जयराज संतोष पाटील वयवर्ष 19 या आत्याच्या मुलाला घेतले. मुलांची ही गडबड पाहून आईने त्यांना जेवून जाण्याचा आग्रह केला, पण त्यांनी ऐकलं नाही. चुलत्यांनी दुचाकी नेण्यास विरोध केला तरी देखील मुलांनी ऐकला नाही. तिने राजाराम तलावाच्या दिशेने तिघे जात होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चौकात कडक पोलीस बंदोबस्त होता. बंदोबस्त पाहून मुले घाबरली आणि राजाराम तलावाकडे पोहायला न जाता पुन्हा घराच्या दिशेने परतत होती. सायबर चौकात आले असता त्यांना कारने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की हर्षद, प्रथमेश आणि जयराज हवेत फेकले गेले. यात हर्षदचा जागीच मृत्यू झाला, तर प्रथमेश व जयराज गंभीर जखमी आहेत. उपचार सुरू असताना प्रथमेशचाही रात्री 8 वाजता मृत्यू झाला. दोन्ही मुलांचा भीषण अपघातात मृत्यू झाल्याचे कळताच पाटील दाम्पत्याला जबर धक्का बसला. काही क्षण त्यांना बोलणंही अशक्य झालं.